हाय फ्रेंड्स, आज संडे आहे, म्हटलं चला कुठं फिरायला जाऊया. पण कशाचं काही, पाऊस थांबतच नव्हता. हा बघा, हा माझा मुलगा.
म्हणलं मेहंदी लावली का?
आज याला पावसामध्ये भिजायचं होतं. म्हटलं चल बाबा, भिजतो पावसामध्ये, कर तुझी इच्छा पूर्ण. मग त्याला किती आनंद होत आहे, डान्स पण करत आहे. नंतर आम्ही खाली आलो, आंघोळ वगैरे केली आणि आज होती दीप अमावस्या. दीप अमावस्या दिवशी कणकेचे पाच दिवे करायचे आणि आपल्या घरी छोटं बाळ असतं ना, त्यांना आज ओवाळून घ्यायचं असतं आणि दीपपूजा पण करायची असते. आणि हे बघा, मी माझ्या बाळाला ओवाळून घेत आहे. त्याच्यानंतर त्याचे फेवरेट चॉकलेट पण त्याला खायला दिले. त्याला आणखीच खुशी झाली आहे. बघा किती आनंद होतो त्याला. नंतर मी मस्त सांबार आणि आज इडली बनवली होती नाश्त्यामध्ये. नाश्ता वगैरे केला आणि माझ्या मिस्टरांना कॉल आला, तुमचं काही पार्सल आलेलं आहे, तुम्ही ते घेऊन जा. मग आम्ही गाडीवरती बसलो, आमचं पार्सल वगैरे आम्ही घेतले आणि आम्ही निघालो घरी यायला.
चलो.
पार्सल वगैरे घेतल्यानंतर आम्ही त्यांना फोटो काढून बघ पाठवला की आम्हाला मिळाले. आणि आजचा ब्लॉग इथंच संपला.